Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मान्सून केरळमध्ये धडकला, महाराष्ट्रात कधी? गुरुवार दिनांक 30 मे 2024 रोजी केरळ राज्याच्या दक्षिण टोकावर आज पोहोचून तेथे तो सक्रिय झालाय. या वर्षीचे त्याचे आगमन भाकीत तारीख 31 मे 2024च्या अगोदर एक दिवस, तर दरवर्षी असणारी त्याची सरासरी 1 जूनच्या अगोदर 2 दिवस तो देशाच्या भूभागावर प्रवेशित झालाय. मान्सून केरळ राज्याच्या टोकावरील सक्रियनंतर उर्वरित केरळचा बराचसा भाग, कन्याकुमारी, दक्षिण तामिळनाडू, मालदीव आणि लक्षद्वीप भागापर्यंत त्याने आज मजल मारली आहे. मान्सूनचे केरळातील आगमनानंतर मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रातील खानदेश, विदर्भ, मराठवाड्यासहित उर्वरित महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यात शनिवार दिनांक 1 जून ते सोमवार दिनांक 3 जून पर्यंत वारा वावदानासह गडगडाटी वळीव पावसाची शक्यता जाणवते. तर तोपर्यंतच्या पुढील 2 दिवसात मात्र उष्णतेत अजून वाढ होण्याची शक्यता जाणवते.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.